अर्थसंकल्पात राज्या-राज्यांमध्ये भेदभाव झाल्याचा विरोधकांचा आरोप वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी राज्यसभेत फेटाळून लावला. अर्थसंकल्पात प्रत्येक राज्याच्या नावाचा उल्लेख करायला वाव मिळतोच असं नाही. वाढवण इथे बंदर निर्मितीचा निर्णय मंत्रिमंडळाने घेतला असला तरी महाराष्ट्राच्या नावाचा अर्थसंकल्पीय भाषणात उल्लेख नव्हता. याचा अर्थ महाराष्ट्राकडे दुर्लक्ष झालं असं नाही, असं त्या म्हणाल्या. काँग्रेसच्या नेतृत्वात विरोधक जाणूनबुजून अविवेकी आरोप करून जनतेची दिशाभूल करत असल्याचं त्यांनी सांगितलं. एखाद्या राज्याच्या अर्थसंकल्पात उल्लेख नसला तरी केंद्र सरकारचे विकास कार्यक्रम किंवा जागतिक बँकेसारख्या संस्थांचे निधी तिथे पोहोचत नाहीत असा त्याचा अर्थ होत नाही, असंही त्यांनी स्पष्ट केलं. अर्थमंत्र्यांच्या उत्तराने समाधान न झाल्यामुळे विरोधी पक्ष सदस्यांनी सभात्याग केला. त्यानंतर प्रश्नोत्तराच्या तासात जम्मू काश्मीरच्या पर्यटनावर चर्चा झाली. तिथे पर्यटन वाढ होत असली तरी त्यावर नियमन नसल्याने पर्यावरणावर विपरीत परिणाम होत असल्याचा मुद्दा मांडत खासदार फौजिया खान यांनी शाश्वत पर्यटनासाठी सरकारचे कोणते प्रयत्न सुरू आहेत असा प्रश्न विचारला. गृहराज्यमंत्री नित्यानंद राय यांनी त्याला उत्तर देताना जम्मू काश्मीरमध्ये स्वच्छता अभियान, पर्यावरण जतन आणि पर्यटकांची काळजी घेण्यासाठी सुरू असलेल्या प्रयत्नांची माहिती दिली. पर्यावरणीय मानकांचा विचार करत स्थानिक जनतेच्या सहभागाने सांस्कृतिकतेची जपणूक करत पर्यटनासाठी काम सुरू असल्याचंही ते म्हणाले. पर्यटक सुरक्षेचा मुद्दा उपस्थित झाला असता 2014 पासून दहशतवादाविषयी भारताने शून्य सहिष्णुता धोरण अवलंबलं असल्याचं रॉय यांनी अधोरेखित केलं. काश्मीरमध्ये दरवर्षी 2 कोटींपेक्षा अधिक पर्यटक भेट देत असल्याची माहिती देत प्रफुल्ल पटेल यांनी तिथल्या रस्ते विकास आणि निवासांच्या सुविधांमध्ये वाढ करण्याबाबत विचारणा केली. त्यासंबंधाने तिथे सुरू असलेल्या कामांची आणि प्रधानमंत्री पॅकेजच्या माध्यमातून होत असलेल्या विकासाची माहिती गृहराज्यमंत्र्यांनी दिली. राज्यसभेत कामकाजाला सुरुवात होताना सभापती तथा उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी आंतरराष्ट्रीय संसद महासंघाच्या अध्यक्षा डॉक्टर तुली एक्सन यांचं सदनात स्वागत केलं.